नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहे गार्डनमध्ये. बघा किती छानपैकी गार्डन आहे. हे गार्डन आहे लोणार सरोवर येथील इथलं. बघा, चला. हा हो, हे बघा.
आता येतात ते.
आय दीदी चाल. दीदी कुठे? प्रत्यू कुठे गेली? प्रत्यू चाल.
रनिंग.
हे
हाय त्यात आम्ही
हाय, आम्ही गार्डन मध्ये आलोय, तर खूप छान वाटतंय. तर तुम्ही बी एकदा लोणारच्या गार्डन मध्ये येता.
छान छान, thank you.
Thank you. अरे वीरू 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 वीरू, अगं आपली फॅमिली माग आहे, आपली फॅमिली माग आहे.
ओ साहेब, इंगळे साहेब, हाय रे इंगळे साहेब, काय नाही होत. यांची सँडल लावून.
सोड तिला खाली. चालते चालते ना.
बाळा उचलू नको ग.
दीदी सोड,
चलो चलो चलो.
पतू त्या याच्यावर चढते आता. पतू त्या याच्यावर चढून हे करतात. आतू तुझा व्हिडिओ घेतात. जा
चला पटकन पटकन.
हळू हळू खाली पडते.
दीदी पडशील.
पडू पडशील नीट खेळ.
चला गाडी चढावं लागेल.
इकडे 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 इकडे.
चालू कर.
Back camera.
हे बघा प्रत्यू कशी चढती त्याच्यावर.
अशी येते ती आता समोर, त्यावरच येते समोर. सँडल काढायची असते बाळा.
दीदी
अगं सँडल काढायची असते बाळा. सँडल टाक वरतून खाली.
चला चला. बाई ड्रेस
हा ठेव त्यावरती पाय. सँडल खाली टाक ना आधी. हा बरं ये ये.
सँडल काढ ना खाली.
हा काढ.
हे बघा, अगोदर तिला लक्षच नाही राहिलं सँडल काढायचं, तर मग आता प्रॉब्लेम व्हायला लागला.
इकडून वर जायचं, तिकडून खाली यायचंय ना.
<laughs> फेकती खाली.
दोन्हीकडून दिसायला
चला चला. वाव
इकडे ठेव ना क्रॉस मध्ये.
हा अच्छा, चाल इकडे.
इकडे या क्रॉस मध्ये.
हा तिथं. ओके.
पतूला इथे खेळायला आणायचं आम्ही लहानपणी. इथून खेळून डायरेक्ट पूर्ण अंगाला लाल दिसायचं.
बाळा इकडं
असं ॲलर्जी, याला हात लाव त्याला हात लाव, हे ते कोणी असं पाय ठेवून ते असं.
छान. विरू विरू आय
आता इकडून चढून दाखव परत तुझं.
पडेल पडेल पडेल.
आरती इकडे बघ, गणेश बोल.
काही इकडं करावं, आम्हाला बोलायचं.
एक मिनिट बाळा, बोला.
तर बघा गाईज, मी हे झोके हे खूप पण मला
हा, परत परत आवाज नाही येऊ लागला.
हे खूप खूप मुश्किल खेळायला.
व्यवस्थित व्यवस्थित बोल ना,
तर
आवाज नाही आला काही.
तर बघा गाईज, हे बघा, मी ही गाईड करते, त्याच्यावर चढते. तिथून हाय कर एकदा,
हाय.
खाली करून
तर बघा मी
जोरात जोरात बोल.
तर बघा गाईज, मी इकडून खाली चढत आहे.
त्याला याच्यावर आणा त्याला मग.
तर बघा गाईज, मी इकडून खाली चढत आहे. तर ह्या गार्डन मध्ये तुम्ही जरूर ट्राय करा, खूप खूप छान आहे आणि
शाबाश.
छान वाटला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
<laughs> वा वा. चला आता इकडून चप्पल घालून ये बाळा, सँडल घाल.
दादाला इकडे जिमच्या याच्यावर हे करायला लावा, मस्त आपण तिघे जाऊ. पडली का हो?
बा पडशील.
कोण पडली? याच्यावर चालू हो.
हे बघा भैया काय करतोय.
सँडल काढावं लागतो का?
झालं का मग? केलं, क्लॅरिटी गेली ना.
तर आता मला बोलायचंय.
हे बघा भैया इथं काय करतोय.
वर्कआउट,
तर बघा गाईज, मला आता
खाऊन पिऊन वर्कआउट चालू आहे.
एक्सरसाइज नाही ना, नाईटची.
थोडीशी सीडी खेळणी आहे.
<laughs> हा नाईटी.
आज तू मला काहीतरी बोलायचं आहे.
मग evening workout,
हो चल बोला. अरे
exercise, evening exercise,
मला काहीतरी बोलायचं आहे तुमच्याला. तर हे सीडी आहे ती आणि झोके आहे, हे झोका आहे.
जोरात बोल फक्त.
इकडं बी झोकेच आहे. इकडं खेळणे नाहीतर तिकडं माणसाला व्यायाम आहे.
exercise,
तर इकडं खेळायला मला खेळणे आहे.
exercise आणि तिकडे एक्सरसाइज.
अजून काय काय आहे बेटा इथं?
तिकडं एक्सरसाइज आहे आणि इकडं प्लेइंग आहे.
हो असं तुला काय काय आवडतं मग यामधून?
मला पूर्ण आवडतं.
तुला पूर्ण आवडतं. चाल हे खेळून दाखव बरं मला.
खेळू
हो खेळता येईल ना?
ही छोटी असल्यामुळे हात पुरत नाही म्हणा माझा.
फक्त मला नाही का छोटे असेल मला.
पण मग तू पडशील बाळा त्याच्यावरून. वरती दोरी वरती ती. मम्मीचा हात पकड. चालते, मम्मीचा हात पकड.
हाय. तर हे खूप इझी आहे.
तर ते दोरी ही बघा, दोरी खूप उंच आहे ठेवलेली आहे त्यांनी. तर मग तिचा हात पुरत नसल्यामुळे ती मम्मीचा हात पकडून चालते. तर बघा, आणि किती छानपैकी तुम्हाला तिनं सगळं सगळं काही सांगितलेलं आहे.
आता इथं काही प्रॉब्लेम नाही.
<laughs> छान. अगं हात नको सोडू, पडशील पडशील बरं. नाही गिरती हो.
मामाने किती जोरात फिरवलं तर तेव्हा भीती वाटू राहिली.
बस बस बस, पडशील बाळा.
नाही पडत.
ओके, चलो उतरा आता पटकन. हळू हळू, थांबू दे त्याला.
थंड तरी लागू राहिलं इकडं असं.
हो ना, अरे पडशील.
अय्या, चक्कर आली रे.
हाव.
हो.
तिला वाटलं आपण कुठं निघून चाललो काय तयार आहे.